वसमत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना युतीचे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सौ सुनीता मनमोहन बाहेती, तर प्रभाग क्रमांक एकचे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग क्रमांक एक अ मध्ये शेख खैसर अहमद शेख मेहबूब, तर प्रभाग क्रमांक एक ब चे उमेदवार शेख जहिराबी जिलानी यांची निवडणूक निशाणी आहे घड्याळ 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 या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन या परिसरातील उमेदवार नागरिक करत आहेत. वीस वर्षाचा अनुभव असलेले नगरसेवक पदाचे उमेदवार यांना नगरसेवक म्हणून प्रचंड मतांनी जनतेने निवडून द्यावं, असे आवाहन देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे.
आम्ही वसमत नगरपरिषद वसमत प्रभाग क्रमांक अ मधून मी शेख कैसर अहमद शेख महबूब निवडणूक लढीत आहे आणि ब मधून जाहिरा जाहिराबी शेख जिलानी हे आमचे नगरसेवकचे उमेदवार आहेत. न नगराध्यक्ष पदासाठी श्रीमती सुनीताताई बा- बाहेती हे आमचे अध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. आम्ही वसमतमध्ये बदल घडविण्यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांच्यासोबत पूर्ण ताकदीने उभे आहेत आणि त्यांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी आम्ही नगरसेवक उभा आलो. वसमतमध्ये वसमतमध्ये ड्रेनेज सिस्टीम, रोड, नाली, पाईपलाईन हे सगळे विकासाचे कामं आम्ही ब- राजूभाई नवघरे यांच्या माध्यमातून करणार आहोत. वसमतला नगर परिषदचे सगळे हे बदलणार आहे. या आमचा विजय, मी वीस वर्षापासून नगरसेवक आहे. मी माझ्या कार्यकाळात वाचनालय आणली, दवाखाना आणला, पाणी टाकी आणली आणि राजूभाई नवघरे साहेबांनी वार्डामध्ये शादीखाना दिला. असेच विकासाचे काम आम्ही प्रभागामध्ये करणार आहोत.
साठ लाख रुपयाचा हे.
हा, साठ लाखाचा सभागृह दिला. पूर्ण गल्लोगल्ली रोड केले, नाल्या केल्या. रा- आमदार राजूभाई नवघरेचा आमच्या वस प्रभागाला भरपूर निधी दिलेला आहे. आम्ही याच पुढे अजून पुढे जे काम राहिले, एक बी वा अशी गल्ली सोडणार नाही ज्याच्यामध्ये नाली, रोड, पाईपलाईन होणार नाही. असे सगळं काम आम्ही या पाच वर्षात करणार आहोत. आमची इमानदारीची आणि आमच्या कार्य कार्याची न- न- हे लढाई आहे. जनते जनतेचा कौल आमच्या, जनता आमची मायबाप आहे. आम्हाला आमच्या इमानदारीवर, आमच्या विकास कामावर नि- निवडून देतील, आम्हाला शंभर टक्के गॅरंटी.